नमस्कार मित्रांनो, आज मी दोन पेशंट बघितले, या बद्दलची आपण चर्चा करूया. दोन पेशंट होते ते म्हणजे सिव्हिअरली लो AMH आणि एज ग्रुप होतं, ती जी मुलगी होती ती जी माझ्याकडे आली तिचं एज होतं एकोणतीस वर्ष आणि AMH होतं वन पॉईंट फाईव्ह, ज्याला आपण लो AMH म्हणतो. आणि एक महिला माझ्याकडे आली जिचं पहिले प्रेग्नन्सी ऑलरेडी तिला झाली होती, पण तिचं वय हे अडतीस वर्ष होतं आणि AMH होतं पॉईंट नाईन. आता या दोन पेशंटबद्दल आपण थोडीशी चर्चा करूया आणि त्यांनी मला विचारलेल्या प्रश्नांची आपण उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. पहिल्यांदा त्यांनी मला विचारलं की सर तुम्ही AMH का केलं? AMH आपण करतो कारण का AMH मधनं तुमची प्रजनन क्षमता किती आहे हे कळतं. जी एकोणतीस वर्षाची मुलगी होती आणि ज्याच्यामध्ये AMH आम्हाला कमी सापडलं, ज्याच्यामध्ये आपल्याला AMH कमी असल्यामुळे तिला जी प्रजनन क्षमता आहे तिच्यामध्ये ती खूप कमी आहे आणि ही जर प्रजनन क्षमता कमी असल्यामुळे तिला योग्य पद्धतीची ट्रीटमेंट जर आपण लवकर चालू केली तर लवकर तिला प्रेग्नन्सी राहू शकते. दुसरी महिला होती जिचे ऑलरेडी प्रेग्नन्सी होती आणि दुसऱ्या प्रेग्नन्सीसाठी ती प्रयत्न करत होती, एज जास्त झालं होतं, त्यामुळे तिने जस्ट माझ्याकडे चेकिंगला आली. आपण तिचं AMH केलं आणि AMH त्यांचं हे कमी दाखवण्यात आलं. तर तिला मी काय सांगितलं की AMH कमी असल्यामुळे तिचे प्रामुख्याने प्रश्न मला आले की माझी प्रजनन क्षमता कमी झाली हे वयामानाप्रमाणे साहजिक आहे, पण AMH मुळे माझी क्वालिटी ऑफ the eggs कमी असू शकतात का, ज्याला आपण स्त्रीबीज म्हणतो. तर मी त्यांना सांगितलं की स्त्रीबीज जेव्हा तुमचं आपल्याला मिळणार आहे, जरी आपण I V F ची ट्रीटमेंट तुम्हाला सांगितली, तुमचं वय जास्त असल्यामुळे AMH कमी आहे म्हणून तुमच्या क्वालिटी ऑफ the eggs ज्याला आपण ए स्त्रीबीज म्हणतो ती काही हॅम्पर होणार नाही, कारण का AMH कमी असल्यामुळे तुम्हाला नंबर ऑफ एग्ज जे मिळणार आहे ते कमी मिळतील, पण क्वालिटी युजली हॅम्पर होत नाही. आणि जी मुलगी जी यंग एज मधली माझ्याकडे आली होती ती मला म्हणाली, सर आत्ताचं तर माझं एकोणतीस वय आहे, तर ह्याबद्दलची नवीन काही प्रणाली आहे की जेणेकरून मी AMH हे टेस्ट वाढवू शकते का? AMH हे तुमचं इंडिकेटर आहे की तुम्हाला जे बँक अकाउंट तुमचं आहे त्याच्यामध्ये बँक अकाउंट मधला बॅलन्स हा कमी झाला तर तो बॅलन्स कमी झाल्यामुळे ते योग्य पद्धतीने पैसे वापरले पाहिजेत हे तुम्ही ठरवलं पाहिजे. त्यामुळे जेव्हा मी तिला तिच्याशी बोललो, तिला मी म्हटलं की AMH हे तुझं पंचवीस वय आहे आणि तुझं AMH कमी आहे वन पॉईंट फाईव्ह, युजली किती असायला पाहिजे तर तीन असायला पाहिजे. तीनच्या पेक्षा जर तुझं कमी असेल तर तुला जी प्रजनन क्षमता आहे ती युजली कमी असेल, तुम्हाला तुला रजोनिवृत्ती ही लवकर येईल, ज्याला मेनोपॉज म्हणतात. त्यामुळे जर तुझं AMH कमी असल्यामुळे जर आपल्याला आपल्याला हे आधी कळलंय तर योग्य प्रकारचे ट्रीटमेंट देऊन तू प्र-, प्राधान्याने तुला प्रेग्नन्सी ठेवणं हे महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला हे AMH करणं हे गरजेचं आहे. नंतर तिने मला विचारलं, जर तुम्ही विचारत आहात की AMH माझं कमी आहे, मला रजोनिवृत्ती लवकर होऊ शकते, तर काही गोळ्या औषधांनी हे AMH वाढता येतं का? मित्र आणि मैत्रिणींनो, गोळ्या औषधांनी AMH हे आपण वाढवू शकत नाही, पण आहे त्या पद्धतीचं आपण मेंटेन करू शकतो. त्याच्यासाठी डी एच ए नावाच्या औषधं येतात, ती तुम्ही घेऊ शकता, गोळ्या घेऊ शकता. तुम्ही vitamin B twelve and D three याची तपासणी करून बघू शकता, जेणेकरून जर त्याची डेफिशियन्सी असेल तर तुम्हाला ह्या AMH हे वाढवू शकतं किंवा आहे ते मेंटेन ठेवू शकतं. मग नंतर तिचा मला प्रश्न आला की माझ्याच बाबतीत असं का घडलं आणि त्याची काही कारणं असू शकतात का? जेव्हा एक चाळीस वर्षाची जी महिला माझ्याकडे अडतीस वर्षाची जी आली होती, ज्याच्यामध्ये वय हे प्रामुख्याने इंडिकेटर आहे, तिच्या वयामानाप्रमाणे तिचं AMH हे एक किंवा एक पॉईंट पाच असायला पाहिजे, तर ते पॉईंट फाईव्ह आलं. पॉईंट फाईव्ह आल्यानंतर ती मला म्हणाली की सर, हे AMH एवढ्या प्रामुख्याने कमी होण्याची लक्षणं किंवा कारणं काय? कारण एक असू शकतं की तुमच्या आईला किंवा तुमच्या बहिणीमध्ये रजोनिवृत्ती ही प्रक्रिया ही खूप लवकर चालू झाली असेल किंवा जेनेटिकली आपल्याला जे एग्ज असतात ते एग्ज किती असतात, साधारणतः हे काही लाखांमध्ये असतात, पण जेव्हा प्रत्येक पाळी येते त्या पाळीला काही हजारांमध्ये किंवा काही शंभरींमध्ये ती एग्ज ही डिस्ट्रॉय होतात किंवा ती फर्टिलाइज होत नाहीत किंवा ती पाळीच्या वेळेला त्याचं फलन होत नाही. आणि त्यामुळे तुम्हाला जर रजोनिवृत्ती तुमच्या घरामध्ये तुमच्या आईला किंवा बहिणीलाही जर लवकर आले असेल तर तुमच्यामध्ये AMH कमी हे पटकन होऊ शकतं आणि तुम्हाला ही रजोनिवृत्ती लवकर होऊ शकते. तिसरी गोष्ट झाली, जर काही तुम्हाला इन्फेक्शन होऊन गेलं असेल, तुम्हाला जेनेटल ट्युबरक्युलोसिस नावाचं इन्फेक्शन होऊन गेलं असेल किंवा तुम्हाला जेनेटल वजायनल इन्फेक्शन्स असतील आणि ती ट्रीटमेंट व्यवस्थित आपण घेतली नसेल तर तुम्हाला AMH हे कमी कमी होऊ शकतं. तिसरी गोष्ट म्हणजे AMH कमी होण्याचं, जर तुमच्या स्त्री बीजाशय, ज्याला आपण अंडाकोश म्हणतो, अंडाकोशवरती जर काही शस्त्रक्रिया करण्यात आल्या असतील की लहान मुलगी आहे तिचं ओव्हेरियन सिस्टचं ऑपरेशन केलं आहे किंवा तिला सिस्टचं एंडोमेट्रियोसिस आहे. एंडोमेट्रियोसिस बद्दल तर आपण बऱ्याचदा बोललोय, पण एंडोमेट्रियोसिस बद्दल हे लक्षात घेतलं पाहिजे, एंडोमेट्रियोसिस लाईक अ कॅन्सर, म्हणजे एंडोमेट्रियोसिस हा पुरा हळूहळू हळू पसरत जातो आणि त्यामुळे तुमचं जर स्त्री बीजाशयावरती जर अफेक्ट झाला असेल तर तुमचे AMH लेवल्स कमी होऊ शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे AMH लेवल्स कमी होण्याची, जर तुम्हाला अनफॉर्च्युनेटली कॅन्सर डिटेक्ट झाला असेल आणि त्याची तुम्ही ट्रीटमेंट घेत असाल, रेडिओथेरपी किंवा किमोथेरपी घेत असाल तर तुमचं AMH हे कमी होऊ शकतं. आता कमी हे किती कमी ह्याबद्दल आपण थोडंसं माहिती देऊया, कारण का ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही उपचार पद्धतीबद्दल ऐकणार आहात. पहिल्यांदा म्हणजे किती कमी हे हे वयानुसार ठरवलं जातं. वय वर्ष पंचवीस असेल तर तीन आणि तीन पेक्षा कमी याला कमी AMH म्हणतात. तीस असेल तर दोन पॉईंट पाच, पस्तीस असेल तर दोन आणि चाळीस असेल किंवा चाळीस नंतर बेचाळीस असेल तर पॉईंट पाच आणि चाळीस असेल तर एकच्या नंतर हे जर AMH कमी असेल तर त्याला लो AMH म्हणतात. आणि ह्या लो AMH साठी कुठल्या उपचार पद्धती आहेत याबद्दल आपण दोन मिनिटात ऐकून घेऊ. उपचार पद्धती म्हणजे जर तुमचं AMH खूपच कमी असेल तर तुम्ही I V F करता. I V F मध्ये म्हणजे काय, तुम्हाला मिळणारी एग्स कमी आहे आणि एग्स कमी असेल तर तुम्ही त्याबद्दलची डिफिनेट स्ट्रॅटेजी असते. प्रत्येक डॉक्टर ही विशिष्ट प्रकारची स्ट्रॅटेजी अवलंबून तुम्हाला कमीत कमी अवधीमध्ये जास्तीत जास्त आपल्याला अंडी कशी मिळवता येतील हे आपल्याला ठरवता येतं, ज्याला ड्युअल स्टिम्युलेशन म्हणतात. दुसरी गोष्ट आली की तुम्ही डीएचए चा आपल्या ऍप्लिकेशनच्या गोळ्या खाऊ शकता. डीएचए हे व्हिटॅमिन्स आहे ज्याच्यामध्ये तुम्ही व्हिटॅमिन इंटेक जर जास्त चांगला ठेवला तर AMH तुमचं काही प्रमाणामध्ये तुम्ही सामान्य लेवलला ठेवू शकाल. तिसरी गोष्ट म्हणजे टेस्टोस्टेरॉन जेल.
जे आपण जेल म्हणजे जे तुम्ही जसं क्रीम लावता हाताला त्या पद्धतीचं टेस्टोस्टेरॉन नावाचं जेल येतं आणि ते जेल जर तुम्ही सहा महिने किंवा सहा आठवडे हे जर ट्रीटमेंटच्या आधी तीन महिने ट्रीटमेंटच्या आधी जर लावलं तर तुम्हाला टेस्टोस्टेरॉन च्या मुळे, तुम्ही मला हे विचाराल मला टेस्टोस्टेरॉन, मी तर फिमेल आहे, मग टेस्टोस्टेरॉन हे मेलचं हार्मोन्स आहे ते कसं काय मी लावू? पण मैत्रिणींनो, जेव्हा तुम्हाला लो ओव्हेरियन रिझर्व्ह आहे, जर तुम्हाला टेस्टोस्टेरॉनचं जेल लावल्यामुळे तुमचं अँड्रोजेनिक मिल्यू ज्याला म्हणतात, ओव्हरीच्या आतमध्ये जेव्हा तुमचं अंड हे चांगलं परिपक्व बनतं त्याला ओव्हेरियन ला जे चांगले पूरक द्रव्य लागतात त्याला अँड्रोजन्स म्हणतात. त्यामुळे टेस्टोस्टेरॉनचं जेल लावणं तीन महिने अगोदर तुमच्या ट्रीटमेंटच्या आधी या काही फरा प्रमाणामध्ये फरक पडू शकतो. आणि तिसरं आणि सर्वात शेवटचं म्हणजे पी आर पी आणि स्टेम सेल, याबद्दल आपण नेक्स्ट सेशनबद्दल नक्कीच बोलणार आहोत डिटेल्समध्ये, कारण का पी आर पी आणि स्टेम सेल्स हे कुठल्या पेशंटच्या सेट ऑफ पेशंट्समध्ये आपण केलं पाहिजे जेव्हा ओव्हेरियन रिझर्व्ह हे कमी असू शकतो. याबद्दल जर काही अधिक माहिती पाहिजे असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.